शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
संच मान्यतामधील मंजूर पदापेक्षा अधिकच्या पदांचे वेतन व भत्ते, थकीत देयके इत्यादी अदा करता येणार नसल्याचे महत्त्वाचे आदेश दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्याकडून पारित. शालार्थ प्रणालीवर योग्य कागदपत्रे अपलोड न झालेल्या कर्मचाऱ्यांचे व त्या शाळेच्या मुख्याध्यापक यांचे वेतन व इतर भत्ते तसेच थकीत वेतन, वैद्यकीय बिल माहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून खाजगी अनुदानित शाळांमधील अदा करता येणार नाही. ज्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे शालार्थ प्रणालीवरील कागदपत्रे डी डी ओ दोन, शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, सचिव रिजेक्ट झाली असल्यास त्याबाबत वैध अवैधचा निर्णय संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी तातडीने देणे अनिवार्य असेल, असेही स्पष्टपणे नमूद या आदेशात केलेलं आहे. डी डी ओ टू स्तरावरील लॉग इनमधून डिजिटल सर्व्हिस रेकॉर्ड्स या प्रणाली अंतर्गत अपलोड झालेल्या नोंदीसंदर्भात आवक नोंदीबाबत कारवाई न केल्यास डी डी ओ टू यांना त्या देयकांचे जनरेट करता येणार नसल्याचेही नमूद आहे. शालार्थ प्रणालीमध्ये आज मितीस वेतन व भत्ते घेणाऱ्या कर्मचारी संख्येपेक्षा अधिकची सर्व पदे अकार्यान्वित करण्यात येत आहेत. यापुढे कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाल्यास सदर पद अकार्यान्वित करण्यात येईल. यासह अनेक गोष्टी या आदेशात नमूद करण्यात आलेल्या आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.